शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. कांदा निर्यातीला मांजरी म्हणजे वराती मागून घोडे, शेतकरी राजकीय वर्तुळातून टीका. अधिसूचना नसल्याने गोंधळ कायम. आत्महत्याग्रस्तांसाठीची मदत अठरा वर्ष जैसे थे, शेतकऱ्यांच्या वारसांमध्ये असंतोष, कुटुंबाचा गाडा हाकणे झाला जिकरीचा. तेलबिया कडधान्य खरेदीच्या एजन्सी नियुक्तीसाठी नवे धोरण, वारेमाप एजन्सी देण्याच्या राज्य सरकारच्या धोरणाला मिळाला चाप. साखर दरातील घसरणीमुळे कारखाने हवालदिल, कोट्याच्या नव्वद टक्के साखर विक्रीचा केंद्र सरकारचा दबाव कायम. डाळी, मका, कापसाला एम एस पीचा प्रस्ताव, चलो दिल्ली बुधवारपर्यंत आंदोलन स्थगित. सोन्याच्या दरात घसरण सुरूच, प्रति तोळा बासष्ट हजार दोनशे रुपये, पंधरा दिवसात नऊशे रुपयांची झाली घट. तापमानात चढ उतार शक्य, राज्यातील ढगाळ हवामान निवळताच उन्हाचा चटका आणि उकाडा चांगलाच वाढला. नागालँड राज्यामध्ये करणार सोयाबीनचे बीजोत्पादन, महात्मा ज्योतिबा फुले कृषी विद्यापीठ करणार सहकार्य, साखळीवाढीचे प्रयत्न. प्रत्येक जिल्ह्यात होणार बहुउद्देशीय संगणक केंद्र, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नगरला टोमॅटो, बटाटा, वाटाण्याची आवक वाढली, दरात चढ उतार. फळात मोसंबी, द्राक्षांची आवड अधिक. नाशिकमध्ये लसणाच्या आवकेत वाढ, दर मात्र स्थिर. सोलापुरात गाजर, काकडी, लिंबू उठाव, दरही वधारले. केंद्र शासनाने कांद्याची संपूर्ण निर्यातबंदी उठवावी, पारनेर बाजार समितीचे सभापती तरटे यांची मागणी. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्यांच्या ठळक बातम्यांचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश केला जाईल. धन्यवाद.